अवघ्या काहीच दिवसांवर ganeshousav आला असून मुंबईतील बाजारपेठांमध्ये छोट्या मोठ्या गणेश मूर्ती विक्रीसाठी उपलब्ध झाल्या आहेत. बघता क्षणी ग्राहकांच्या डोळ्यात बाप्पाचे रूप साठवण्यासाठी अनेक मूर्तिकार रात्रंदिवस मेहनत करत आहेत. त्याच अनेक मूर्तिकारांपैकी जयश्री गजाकोश या एक. पर्यावरणवादी भूमिकेतून त्यांनी प्रथमेश इको फ्रेंडली या संस्थेची स्थापना करून पर्यावरणपूरक गणपती तयार करण्यास सुरुवात केली. गणपती विसर्जनानंतर समुद्रकिनाऱ्यावर मोठ्या प्रमाणात पीओपीच्या मूर्त्यांचे अवशेष आढळून येतात. या मूर्त्यांचे विघटन होणे अशक्य असल्यामुळे या मूर्त्या पर्यावरणासाठी घातक आहेत. यावर उपाय म्हणून पर्यावरण स्नेही या नात्याने त्यांनी नैसर्गिक गोष्टी वापरून सहज विघटन होईल अशा कागदाचा लगदा आणि शाडू मातीच्या मूर्त्या तयार करण्यास सुरुवात केली. या मूर्त्या कमी वेळात पाण्यात विरघळतात. तसेच कागदी मूर्त्यांमध्ये नैसर्गिक घटक असल्यामुळे विसर्जनानंतर त्याचा वापर झाडांसाठी खत म्हणून केला जातो. अशा प्रकारे बाप्पाच्या माध्यमातून त्या पर्यावरण संवर्धनाचे उद्दिष्ट कृतीतून जोपासत आहेत. गेल्या पंधरा वर्षांपासून त्या पर्यावरणपूरक कागदी लगदा आणि शाडू मातीच्या मूर्ती घडवून त्या देशात तसेच परदेशात पोहोचवत आहेत. त्यांच्या मूर्तिशाळेचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे येथे त्यांच्याकडे सर्व महिला कारागीरच मूर्त्या घडवतात. पर्यावरणवादी भूमिकेप्रमाणे प्रत्येक महिलेने आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी असावे, त्यामुळे त्यांनी आपल्या मूर्तिशाळेमध्ये महिला सक्षमीकरणाच्या भूमिकेतून महिलांनाच प्राधान्य दिले आहे. मूर्तीसाठी लागणारा कागद भिजवण्यापासून रंगकाम, दागिने बनवणे, बाप्पाला धोतर नेसवणे अशी सर्व कामे इथे महिलाच करतात. हे या मूर्तिशाळेचे विशेष वैशिष्ट्यच आहे. त्यामुळे वर्षभर काम सुरू असणाऱ्या या मूर्तिशाळेतून महिलांसाठी रोजगाराचे माध्यम तयार झाले आहे. आता या सगळ्यात एक महत्त्वाची अडचण म्हणजे मूर्ती कागदाची असल्यामुळे पावसाच्या पाण्यापासून तिचा बचाव करावा लागतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा कारखाना मुंबईमध्ये असल्यामुळे पावसाळ्यात अनेकदा पाणी साचते. त्यामुळे जागेची खूप मोठी अडचण त्यांना या व्यवसायात जाणवते. तरीसुद्धा दरवर्षी त्या नव्या उमेदीने बाप्पाला आकार देतात. त्यांच्या या चिकाटीमुळे त्यांची ओळख केवळ मुंबईपुरती मर्यादित न राहता अमेरिका, अबुधाबी, दुबईपर्यंत गवसणी घालत गेली आहे. सध्या टिळकनगर, कुर्ला आणि चुनाभट्टीमध्ये त्यांच्या मूर्त्या विक्रीस उपलब्ध आहेत. सुरुवातीला तीस, नंतर पन्नास, ऐंशी असा चढत्या क्रमाचा हा प्रवास आज चारशे मूर्त्यांपर्यंत पोहोचला आहे. त्यांच्या या यशात पर्यावरणवाद आणि महिला सक्षमीकरण याला अनन्यसाधारण महत्त्व असून मुंबईच्या जयश्रीने साता समुद्रापार स्वव्यवसायात विजयश्री प्राप्त केला आहे असे म्हणण्यास काहीच हरकत नाही.
आपली जी ही मूर्ती असते ती हलकी असते. आपण जी पी ओ पीची मूर्ती एक फुटाची घ्यायला गेलो तर वीस ते पंचवीस किलोची असते आणि आपली जी मूर्ती असते ती दीड ते दोन किलोची असते. वजनाने एकदम हलकी असते, त्यामुळे ट्रॅव्हलिंगला वगैरे काही प्रॉब्लेम होत नाही. आणि मूर्ती पण अशी मजबूत असते की ती आपटलं फुटलं तरी तुटत नाही, ब्रेक होण्याचे चान्सेस कमी असते. त्याच्यामुळे आमच्या गणपती अमेरिका, ऑस्ट्रेलिया, बाहेरगावावरून, आपल्या इंडियापेक्षा बाहेरगावावरून ह्या गणपतीला आमच्याकडे जास्त मागणी आहे. गणपती बाप्पा मोरया. प्रथमेश इको फ्रेंडली संस्थेच्या मार्फत आम्ही हे कागदाच्या लगद्याचे गणपती बनवतो आणि आमच्याकडे पंचवीस ते तीस महिला कामगार काम करीत आहेत आणि हे कागदाच्या लगद्याचे गणपती आहेत, टोटली इको फ्रेंडली. पाण्यामध्ये सोडले की मूर्ती ही विस विसर्जन होते. दहा ते पंधरा मिनिटामध्ये मूर्ती विसर्जन होते. असे आपले गणपती बाप्पा आहेत. आणि हे करण्यासाठी आम्ही कागदा कागद जो असतो तो सफेद कागद किंवा पेपर व्हाईटिंग वगैरे असे पेपर असतात ना, तो पेपर आम्ही बारीक बारीक त्याचे तुकडे करून त्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करतो आणि ते ग्राइंड केल्यानंतर त्याचा लगदा तयार होतो. मग तो लगदा आम्ही सुकवतो आणि मग सुकवल्यानंतरनी त्याच्यावर परत पाण्यामध्ये भिजवून परत तो बारीक केला जातो. मग तो कापसासारखा होतो. मग त्याच्यामध्ये व्हाईटिंग टाकून थोडंसं आपण जे लाडू खातो त्याचा डिंक टाकून त्यांचे पीठ मळलं जातं व त्याच्यापासून आपल्या महिला कामगार चपात्या करतात आणि त्याच्यापासून हे गणपतीचे आम्ही तयार करतो. आम्ही गेले पंधरा वर्षापासून हे काम करतो. माझे मिस्टर, माझं पूर्ण फॅमिली या बिझनेसमध्ये आहेत. माझे मिस्टर आणि माझी मुलं सगळे या बिझनेसमध्ये आहेत.